नाशिकमध्ये महायुतीमध्ये नाराजी नाट्य सुरूच आहे. नाशिकची जागा भाजपला न मिळाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळेच भाजपच्या अनिल जाधवांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तरी तर भाजपच्या अनिल जाधवांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी, आपण पाहूया.
Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये नाराजी नाट्य हे mahavikas aghadi आणि महायुतीमध्ये कायम आहे. भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते Anil Jadhav हे नाराज आहेत. त्यांनी आपला उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल केला आहे. ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. काय कारण होतं आपलं अर्ज दाखल करण्याचं? तुम्हाला नाशिक लोकसभेमध्ये जो उमेदवार दिला तो योग्य वाटत नाही?
नाही, उमेदवार योग्य अयोग्य हा वेगळा विषय आहे. mahayuti म्हटलं तर आम्ही सहयोगी पक्षाबरोबर आहोत. त्यांना दोन वेळा संधी दिली गेली आहे, कुठेतरी थांबताही आलं पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीची मागणीच अशी होती, आमच्याकडे चार चार आमदार आहेत, पन्नास पन्नास साठ साठ महानगरपालिकेत नगरसेवक आहेत, इतर नगरपालिका आणि जिल्हा परिषदमध्ये आमचे कार्यकर्ते आहेत आणि आमचा बेस इतका पक्का आहे. आमच्या आमदारांपासून तर कार्यकर्त्यांची सगळ्यांची मागणी हीच होती की हा आम्ही भारतीय जनता पार्टीच ही जागा लढवू शकतो आणि आम्ही डिझर्व करतो. त्यामुळे आम्हाला कोणाला विरोध नव्हता की पण हे तिकीट भारतीय जनता पार्टीसाठीच पाहिजे, हा आमचा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा मागणी होती. आणि ही मागणी आमच्या चारही आमदार आणि पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठांकडे केलेली होती आठ दिवसापूर्वी. त्याच्यामुळे हे काही याच्यात गैर काही नाही मागणी करणं.
पण मग आता तुम्ही उमेदवारी करता आहात, याचा फटका महायुतीला बसू शकतो.
नाही, कसं आहे, आजही अजूनही वेळ गेलेली नाही. महायुतीमधून पुरस्कृत उमेदवार म्हणून सुद्धा Anil Jadhav हे नाव येऊ शकतं. असं नसतं की पक्षामध्ये काही अडचणी येतात, परत चेंजेस होत असतात. पक्षाचा आदेश काय आहे आणि कार्यकर्त्याची भावना काय हे वरिष्ठ समजून घेतात. आणि सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये ही एक भावना आहे की कोणीतरी आपल्या वतीने कोणीतरी आज अर्ज भरला आहे आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते खुश आहे. कदाचित आमच्या नेते मंडळींना थोड्याशा अडचणी होत असतात, ते पुढे येणार नाही बोलायला, पण कार्यकर्ते खूप समाधानी आहेत.
एकूणच भाजपतली नाराजी आता दिवसेंदिवस वाढताना दिसते आणि त्याचा परिणाम नाशिक लोकसभेतल्या विजय पराजयावर होणार आहे. त्यामुळे अजूनही संधी गेलेली नाही असंच Anil Jadhav यांना वाटतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.